नमस्कार मित्रांनो, दोन हजारचं दशक टेलिव्हिजनच्या सुवर्णकाळ होता. या काळात अनेक मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर होत्या. या मालिकांमुळे अनेक अभिनेत्री रातोरात प्रसिद्ध झाल्या. दोन हजार आठ मध्ये अशीच एक मालिका स्टार वन वर रिलीज झाली. ही मालिका होती दिल मिल गए. या मालिकेतील प्रत्येक पात्र लोकप्रिय ठरत होतं. यातील एक सगळ्यात चर्चेत राहिलेलं पात्र म्हणजे डॉक्टर रिधिमा गुप्ता. डॉक्टर रिधिमा गुप्ता ही भूमिका शिल्पा आनंद यांनी साकारली होती. शिल्पाने डॉक्टर रिधिमा गुप्ता ही भूमिका साकारलेली. सिनेमात काम करणाऱ्या शिल्पाची ही पहिली मालिका होती. तिच्या अभिनयाने तिने सगळ्यांची मनं जिंकली होती. आजही अनेक जण डॉक्टर रिधिमा म्हणून शिल्पाचीच आठवण काढतात. वर्षभर डॉक्टर रिधिमाची भूमिका साकारल्यानंतर अचानक शिल्पाने ही मालिका सोडली. त्यानंतर पुन्हा ती मालिकेत परत आली, पण यावेळी मुख्य भूमिकेऐवजी तिला सहाय्यक भूमिका साकारावी लागली. त्यानंतर ही मालिका संपली. शिल्पा त्यानंतर अचानक गायब झाली. काही वर्षांनी शिल्पा सोशल मीडियावर प्रेक्षकांच्या भेटीस आली. तिचे चाहते तिला खूप मिस करत होते, पण तोपर्यंत शिल्पाला ओळखणं देखील कठीण झालं होतं. शिल्पाने स्वतःचं नाव बदलून ओहाना शिवानंद ठेवलं. यामागे धार्मिक कारण असल्याचं तिने जाहीर केलं. पण दिवसेंदिवस शिल्पाचा लुकही बदललेला पाहायला मिळाला. ती आता अतिशय वेगळी दिसते. तिचं वजन वाढलं आहे आणि चेहराही बदलल्यामुळे अनेकांना धक्का बसला आहे. अनेकदा तिचे चाहते ती आजारी आहे का, ती इतकी वेगळी का आहे, ती लाईव्ह सेशन का करत नाही असे प्रश्न विचारतात, पण ती कधीच या प्रश्नांची उत्तरं देत नाही.